दादूच्या शाळेत की नाही शाडू मातीपासून गणपती बनवणे हा उपक्रम घेण्यात आलेला होता, ज्यामध्ये दादूनी देखील फर्स्ट टाईम पार्टिसिपेट केलेलं होतं. याआधी त्याने कधी मूर्ती वगैरे असं काही बनवलेलं नव्हतं, त्यामुळे त्याचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. तर त्यातलीच थोडीशी माती उरलेली होती आणि काल म्हणजेच 15 ऑगस्टच्या दिवशी तर मुलांना सुट्टीच होती, त्यामुळे मग दुपारच्या रिकाम्या वेळेत त्याने त्या मातीपासून पुन्हा एक गणपतीची मूर्ती बनवायला घेतली. तर खूप मन लावून तो मूर्ती बनवायचं काम करत होता आणि फर्स्ट टाईमच तो असं काहीतरी करत होता. याआधी जसं की मी बोलले, त्याने कधीच असं मूर्ती वगैरे बनवलेलं नव्हतं. तो सध्या चौथीला आहे आणि त्याच्या एजच्या मानाने त्याने खूप छान प्रयत्न केलेला होता. त्याची प्रॅक्टिस नाही म्हणून थोडं प्लस मायनस झालं असेल मूर्तीत, पण जशी जशी प्रॅक्टिस होईल तस तशी तो खूप छान मूर्ती बनवेल याची गॅरंटी आहे. तर या मूर्तीमध्ये त्याने एक गोष्ट बनवायची विसरली आणि तुम्हाला ती गोष्ट कोणती हे तुम्ही जर ओळखलं असेल तर कमेंटमध्ये कळवा. बाकी आपले बाप्पा देखील कसे बनले ते देखील कमेंटमध्ये कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.